वॉरंट बजावण्याच्या नावाखाली घरामध्ये जाऊन तपासणी केल्याचा धक्कादायक प्रकार नगर जिल्ह्यामध्ये घडलाय. ज्येष्ठ साहित्यिक यशवंतराव गडाख यांच्या नगर येथील घरी वॉरंट बजावण्यासाठी गेलेल्या ज्येष्ठ साहित्यिक यशवंतराव गडाख यांच्या नगर येथील घरी वॉरंट बजावण्यासाठी गेलेल्या स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी चक्क गडाखांच्या घराची झाडाझडती घेतली. यशवंतराव गडाख यांचे चिरंजीव माजी आमदार शंकर गडाख यांनी 2017मध्ये नेवासा येथे शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी आंदोलन केलं होतं. या आंदोलनामुळे माजी आमदार शंकर गडाख यांच्यावर गुन्हाही दाखल झाला होता. या प्रकरणी नेवासा येथील न्यायालयामध्ये खटला सुरू असून शंकर गडाख यांच्या विरोधामध्ये वॉरंट काढण्यात आलं. त्यामुळे हे वॉरंट बजावण्यासाठी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिलीप पवार हे त्यांच्या सहकाऱ्यांसह गडाख यांच्या नगर येथील निवासस्थानी गेले. यावेळी शंकर गडाख हे पुण्याला असल्याचं सांगून देखील पोलिसांनी घराची झाडाझडती घेतली. यावेळी घरामध्ये ज्येष्ठ साहित्यिक माजी खासदार यशवंतराव गडाखही हजर होते. केवळ राजकीय दबावातून कुख्यात आरोपी असल्यासारखी वागणूक दिल्याचा आरोप गडाख कुटुंबियांनी केलाय.
सगळे कुटुंबीय झोपेत असतानाच LCBचे अधिकारी आणि त्यांचे सर्व सहकारी आले आणि त्यांनी घरात येऊन झाडाझडती सुरू केली. अक्षरशः प्रत्येक रूमची झडती त्यांनी, आम्ही घरात आमच्या महिला असताना, मुलं असताना, लहान मुलं असताना, आणि हा प्रकार बघून आम्ही सर्व कुटुंबीय गोंधळलो. त्यांच्याशी चर्चा केली आणि ते शंकरराव गडाख यांना अटक करायला आले होते. आम्ही त्यांना सांगितलं की काही निमित्तानं, कामानिमित्ताने ते पुण्याला गेलेले आहेत, परंतु आपण चर्चेनं हा प्रश्न सोडू शकत होतो. एवढी जर तुम्ही झडती घेतली, कारण आमच्या कुटुंबाच्या आयुष्यात असं कधी घडलं नाही जे आज घडलं. आणि दुर्दैवानं आदरणीय गडाख साहेब घरी असताना त्यांच्या डोळ्यासमोर हे घडलं, याचं शल्य आमच्या सर्व कुटुंबियाला आहे. आणि नेवासा तालुक्याचं जे राजकारण सुडाचं सुरू झालेलं आहे, या जिल्ह्यात गडाख साहेबांनी अनेकांशी सत्ता संघर्ष केला, परंतु अशी आकसबुद्धी ठेवून आमच्या अनेक संस्थांवर चौकशा, मुळे एज्युकेशन संस्थासारखी संस्था पाडायच्यासाठी तारांकित प्रश्न, आणि आता वरून असा राजकीय पॉलिटिक्स प्रेशर आणून अशा पद्धतीने हीन प्रकार करणं हा खरं म्हणजे खूप निंदनीय बाब आहे. आणि तालुक्यातील जनता यांनी सुद्धा या प्रकाराचा निषेध केलेला आहे. आणि आश्चर्यकारक गोष्ट आहे की हा काही क्रिमिनल गुन्हा नाही. अशी कारवाई क्रिमिनल गुन्हा असेल तरी कुठं कुठं होत नसाव्यात, परंतु क्रिमिनल गुन्हा नसताना हा लोकांसाठी उतरलेला प्रश्न होता, प्रश्नासाठी आणि अशा याच्यात असा निर्णय घेणं, मी काय पोलिसांना दोष देत नाही, परंतु अशा राजकीय प्रवृत्तीला देतो की जे असं पोलिसांना बळी पाडतात.
तर या प्रकरणी पोलिसांशी संपर्क केला असता आम्ही तिथे गेलोच नसल्याचा दावाही पोलिसांनी केलाय.
दीपक कासवासह शुभम पाचरणे, C news Marathi, Ahmednagar.